स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजे बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला लगेच सुरुवात करूया. तर भजे बनवणार आहोत त्यासाठी उभा कांदा असा चिरून घ्यायचा आहे पातळ पातळ. तर मी ते तीन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत आणि याच्यामध्ये साहित्य टाकून हे सुद्धा सर्व रेडी करून ठेवायचे. तर आता आपण याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल की कांद्याला पाणी सुटेल आणि नंतर भजे बनवायच्या वेळेस त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकावं लागत नाही. अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकलं तरी होऊन जातं आणि मग भजे क्रिस्पी बनतात. तर तीन चमचे बेसन टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले. पाव चमचा जिरे टाकूया. भज्यामध्ये नेहमी ओवा आणि जिरे हमखास टाकायचे, त्यामुळे भजीची टेस्ट खूप छान लागते. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली तर तुम्हाला भजे किती तिखट किंवा चटपटीत हवे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा ओवा चोळून टाकायचा. याचा स्वाद अप्रतिम लागतो भज्यामध्ये आणि भजेसुद्धा पचायला हलके जातात, पोट वगैरे फुगत नाही. तर ओवा हमखास टाकायचा. तर याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करूया. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि असंच बाजूला ठेवायचे. तर याच्यामध्ये मीठ मसाले सर्व टाकलेलं आहे आणि शिवाय कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे सर्व असं मिक्स करायचं. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. तर इथे पहा, हे मिश्रण थोडंसं पाणी टाकून लगेच भिजवून घ्यायचे. तर अगोदर किती कोरडं होतं आणि आता बघा ओलसर झालेलं आहे. तर असं हे कांद्याला पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे, मसाले टाकल्यामुळे. तर आता हे बेसन सर्व या कांद्याला मिक्स करून घेऊया आणि खूप कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर सर्व एकदा हे मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये मला बेसन कमी वाटते आणि कांदा जास्त वाटतो, त्यामुळे मी आणखीन याच्यामध्ये एक ते दीड चमचा एवढं बेसन टाकून घेणार आहे. तुम्हालासुद्धा खूप हे कोरडं कोरडं मिश्रण वाटत असेल तर याच्यामध्ये बेसन टाका आणि जर व्यवस्थित मिक्स होत नसेल तर पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. तर आता इथे मी बेसन टाकून घेतले. व्यवस्थित हे सगळं एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करूया. तर हे मिश्रण खूप कोरडं वाटते तर याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता पहा, हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. अगोदरच कांद्याला पाणी सुटलेलं होतं. तर असं हे रसरशीत मिश्रण बनवायचे म्हणजे इझी आपल्याला कांदा भजी सोडता येतात. तर मिश्रण आपलं तयार झाले. आता आपण कडकडीत तेल गरम करून घेतले. तर तेल चांगलं तापलेलं आहे.
आता एक एक करून आपण याच्यामध्ये भजे सोडून घेऊया आणि आपण या भज्यामध्ये सोडा अजिबात टाकलेला नाही किंवा तेल टाकलं नाही तरीसुद्धा एकदम क्रिस्पी कुरकुरीत हे भजे तयार होतात. तर पाहू शकतात असे बबल्स यायला पाहिजे असं तेल चांगलं तापून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर थोडं थोडं मिश्रण घेऊन हे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे. जेवढे तेलामध्ये भजे बसतील तेवढे सोडायचे, खूप जास्त सोडायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. थोड्या वेळाने हे भजे आपण अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. भजे तळताना पटकन हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि वरून लालसर रंग येतो. तर मीडियम गॅसवरतीच हे भजे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर पाहू शकतात हळूहळू याचा रंग चेंज होत आला आहे आणि छान हे लालसर होईपर्यंत भजे मीडियम गॅसवरती तळून घेतलेत आणि मस्त क्रिस्पी बनलेले आहेत. तर हे पहा एकदम भारी असे भजे झालेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे मी असेच तळून घेणार आहे. तर एकदम झटपट आपले भजेसुद्धा तयार होणार आहेत. तर हे पहा राहिलेले सुद्धा सर्व भजे मी असेच तळून घेतलेत. तर असा रंग येईपर्यंत हे भजे तळून घ्यायचेत, म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि आतपर्यंतसुद्धा चांगले तळले जातात. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेत. तर कशी वाटली तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.